संपूर्ण जगाचं आराध्य दैवत पंढरपूरचे विठुरायाच्या चरणी होण्यासाठी, पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आज बाबा महाराज श्रीपती बाबा यांच्या पालखी सोहळा पंढरपूरकडे रवाना होत आहे. आम्ही श्रीपती बाबांचं दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्याबरोबर सर्व माता भगिनी, सर्व भाविक, सर्व वारकरी मंडळी यांचं दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. अतिशय जुनी परंपरा बाबा महाराजांची चालू झालेली. कित्येक परिवार आणि कित्येक भक्त माझ्या डोळ्यासमोर बाबांच्या आशीर्वादामुळं अगदी त्यांचे परपंच भगवंताने एकदम व्यवस्थित केलेले आहेत आणि चांगल्या मार्गावरती सर्वांना बाबांनी नेलेलं आहे. मी अतिशय लहान होतो, दहा वर्षाचा असताना चौथी पाचवीला, त्यावेळेला बाबा महाराजांची पालखी जायची, आमचे आजोबा जायचे. आजोबांनी सात वर्ष पंढरीची वारकरी वारी केली, विनेकरी होते. आणि त्यावेळेला आम्ही आमच्या खराबोडीच्या आणि माळुंगेच्या शिवेवरती बाबा महाराजांची तिथं पादुका आहेत आणि त्या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घ्यायला जायचं. आणि ज्यावेळी कोकणी बांधव यायचे त्यावेळी अक्षरशः आम्ही पान फुल विकायचं, हार विकायचे, तो आनंद वेगळा होता. आज बाबांच्या पदस्पर्शामुळं आज माळुंगे गाव असेल, आमचं पूर्ण संपूर्ण एम I D C असेल, हा सर्व एरिया सुजलाम सुफलाम बाबांच्या आशीर्वादामुळे झालेला आहे आणि अनेकांचे परपंच सुखाचे समृद्धीचे झालेले आहेत बाबांमुळे. असो, ही सेवा अशीच अखंड चालू राहो आणि या सर्वांचे आशीर्वाद आणि बाबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो अशी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, बाबा महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. ही सर्व आमच्या नातेगोत्याची मंडळी वारीत चालताना पाहून अगदी आनंद वाटला. आम्ही माऊलींच्या वारीच्या सोहळ्यामध्ये चालत असतो आणि भगवंताची सेवा करत असतो. हा वारसा आम्हाला आमच्या वाडवडिलांकडून, आजोबांकडून आलेला आहे. आणि सर्वात महत्वाचं सांगायचं म्हटलं तर बाबा महाराजांचा ज्या वेळेला तो काल्याचा जो सोहळा होता, जवळजवळ दहावीस गावचे भाविक त्या लापशीच्या प्रसादासाठी माळुंग्याला आम्ही यायचं, आम्ही अनुभवलेलं आहे. कमीत कमी संपूर्ण पंचक्रोशी दिवस दिवस असा परत काला होणे नाही असं हे सर्व माळुंगे ग्रामस्थांचं काम आहे. तरी मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की भगवंताची अखंड सेवा आपल्या हातून घडो आणि आम्हालाही तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो याशी बाबा महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
खरं तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आगामी काळात केव्हाही निवडणूक कार्यक्रम जाहीर होऊ शकतो. आपण या ठिकाणी माळुंगे नाणेकरवाडी जिल्हा परिषद गटातून इच्छुक आहात, तर आपण बाबा महाराजांच्या चरणी काय मागणी केलं?
मी रोडी माळुंगे गटामधून इच्छुक उमेदवार म्हणून तयारीला लागलो आहे. बाबा महाराजांच्या चरणी एकच मागणं मागतो, हे भगवंता, आयुष्यामध्ये कष्ट करत असताना, गोरगरिबांची सेवा करत असताना मला खूप भरभरून दिलेलं आहे, परंतु इथून पुढे राहिलेलं जीवन आणि माझं आयुष्य हे जनतेसाठी, गोरगरिबांसाठी आणि त्यांच्या अडीअडचणीसाठी, अडीअडचणी सोडवण्यासाठी मला भगवंतांनी शक्ती द्यावी आणि कुणाची कसली समस्या असो त्याचं निवारण करण्यासाठी मला भगवंताने आशीर्वाद द्यावे. आणि मी बाबा महाराजांच्या चरणी एवढंच म्हणतो की हे भगवंता, मला गोरगरिबांची सेवा करण्याची संधी दे आणि भले कोणत्या पक्षाने मला तिकीट देऊ नाही तर नाही देऊ, परंतु या गोरगरीब मायबाप जनतेच्या जीवावरती, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाच्या जीवावरती शंभर टक्के मी इलेक्शन लढवणार म्हणजे लढवणार, ही मला खात्री आहे. आणि माझे नातेवाईक, माझा मित्र परिवार आणि माझं कर्तृत्व माझ्या मागे ठामपणे उभं राहील याची मला शंभर टक्के खात्री आहे. आणि बाबा महाराजांना हेच मी सांगितलेलं आहे, हे भगवंता, माझ्या आजोबांनी किंवा आमच्या कुटुंबाकडून काही तुमची सेवा झाली असेल तर शंभर टक्के सर्वांच्या मनामध्ये जीवन खराबी हृदयात सर्वांच्या रुजू दे, अशीच बाबांच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. आणि बाबांकडे एवढंच मागणं मागितलेलं आहे. रामकृष्ण हरी.